प्रजासत्ताक भारताला राष्ट्रध्वजावरील अशोक चक्रासाठी अखेर बुद्ध धर्माकडे जावं लागलं.
आणि आपलं राष्ट्रचिन्ह अशोक स्तंभ, त्याच्यावर असलेले चार सिंह देखील बुद्ध धर्माचंच प्रतीक आहे आणि त्याची निवड बाबासाहेबांनीच केलेली आहे.
घटनेची निर्मिती करताना परंपरा आणि परिवर्तन यांचा मेळ घालण्याचा मी कसोशीने प्रयत्न केला. स्तंभावरील सिंह आणि चक्र हे ह्याच परंपरा आणि परिवर्तनाचं प्रतीक आहे. अशोक चक्र हे गतीचं प्रतीक आहे, पुढे जाण्याचं प्रतीक आहे. जुनं आहे म्हणून सगळं रद्द न करता काही जुन्या गोष्टी स्वीकारून नव्या समृद्ध वाटेकडे वाटचाल करावी, हीच शिकवण बुद्धाची आहे. खऱ्या अर्थाने माणूस होण्यासाठी दिशा दाखवायचं काम आपला बुद्ध करतो. प्रजासत्ताक भारताला राष्ट्रध्वजावरील अशोक चक्रासाठी अखेर बुद्ध धर्माकडे जावं लागलं.
आणि आपलं राष्ट्रचिन्ह अशोक स्तंभ, त्याच्यावर असलेले चार सिंह देखील बुद्ध धर्माचंच प्रतीक आहे आणि त्याची निवड बाबासाहेबांनीच केलेली आहे.
घटनेची निर्मिती करताना परंपरा आणि परिवर्तन यांचा मेळ घालण्याचा मी कसोशीने प्रयत्न केला. स्तंभावरील सिंह आणि चक्र हे ह्याच परंपरा आणि परिवर्तनाचं प्रतीक आहे. अशोक चक्र हे गतीचं प्रतीक आहे, पुढे जाण्याचं प्रतीक आहे. जुनं आहे म्हणून सगळं रद्द न करता काही जुन्या गोष्टी स्वीकारून नव्या समृद्ध वाटेकडे वाटचाल करावी, हीच शिकवण बुद्धाची आहे. खऱ्या अर्थाने माणूस होण्यासाठी दिशा दाखवायचं काम आपला बुद्ध करतो.